नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आपलं स्वागत आहे. हे पहा, भांगलन चालू आहे. फक्त चौघांनी मिळून दीड एकर क्षेत्र आम्ही भांगलून काढलेलं आहे. मी, पप्पा, आई आणि बायको. फक्त प्रत्येक सरी फिरवून कुठं कुठं तरी तण आहे मित्रांनो, ते तणाचं नियोजन आम्ही केलेलं आहे. तणनाशक मारून झाल्यानंतर जे तण मेलेलं नाही आहे ते तण आम्ही काढून घेतलेलं आहे मित्रांनो. जसं मित्रांनो आपण सकारात्मक विचार करतो, नग नका नकारात्मक विचार येतात आपल्या मनामध्ये, तसंच शेतीचं आहे मित्रांनो. आपण ऊसांची रोपं लावलीत हे सकारात्मक आहे मित्रांनो, आणि हे जे तण येणार हे नकारात्मक विचार आहे. मग नकारात्मक विचारांना आपण बाजूला सारल्याशिवाय आपले सकारात्मक विचार ॲक्टिव्ह होणार नाहीत. तसंच शेतीचं आहे मित्रांनो. तुम्ही शेतीबद्दल नकारात्मक विचार करू नका, शेती तोट्यात जाते असा विचार अजिबात करू नका. नियोजन करा, आज काय करायला पाहिजे, पुढच्या आठवड्यात काय करायला पाहिजे याचं प्लॅनिंग करा. शेतामध्ये रोज एकदा का असताना जाऊन या, काय करायला लागणार आहे, काय पाहिजे आहे शेताला, कोणत्या अन्नद्रव्य आपण सोडत आहोत, कोणत्या अन्नद्रव्यांची कमतरता पडत आहे. तुम्ही रोज बघितला ना, तुमच्या लक्षात शंभर टक्के येतं मित्रांनो. फक्त आपण लक्ष देणं गरजेचं आहे. जसं आपण पॉझिटिव्ह विचार आपल्या शरीराला आवश्यक आहेत, जीवनामध्ये आपल्या आवश्यक आहेत, तसंच शेतीमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह श्रेणी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे. माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत तुम्हाला कमेंट करून सांगा मित्रांनो. लाईक करा, शेअर करा मित्रांसाठी. धन्यवाद.